तर पब्लिक नमस्कार. पुढं जो तुम्हाला गाड्यांचा ताफा दिसतोय तो ताफा आपलाच आहे आणि त्या ताफ्यात आहे आपला लाडका आप्पा. आता आम्ही निघलेलो आहोत एका उद्घाटनाला, तर तुम्हाला पुढे दिसणार आहे ते उद्घाटन कोणतं आहे. तर चला. आम्ही जेवण करायला थांबलो होतो. तो विषय असा झाला आहे, आप्पासोबत मी केलीत भांडणं आणि आप्पा लय काही बोलून गेलेत मला. आप्पाने फार सगळी इज्जत काढली. तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेल. आप्पा फार लय रागाला गेलते माझ्यावर. आप्पाने फार मला ना लय आप्पाने ताप दिला आहे आणि आजकालच्या तरुण पिढीला पण आप्पा लय वैताग देते, लय आप्पा ताप देते सध्या. आप्पासोबत केलेत पुढं भांडणं, पुढं भांडणं बघा आप्पासोबत केलेले. आप्पांसोबत फोटो काढण्यासाठी ज्ञानाई गुरुकुलच्या पोरांनी केली तुफान गर्दी, नादच खुळा. तर ह्या आहेत आजकालच्या लाडक्या पिढीचे लाडके आप्पा.
तुम्हाला काही कळतच नाही. तर मला इथलेलं प्रत्येक गोष्ट नाही माहित कुठे मी सांगू, फक्त 5 मिनिटात पोचतो एवढं माहिती आहे.
आपला जो ताफा आहे तो पुढे गेल्याच नंतर थांबणार आहे. गाड्यांचा ताफा थांबण्याचं कारण असं आहे, पुढं आहे आपला प्रतीक भैया शिंदे आणि आपले लाडके आप्पा. परत सुरू झाला आहे आपल्या गाड्यांचा ताफा.
आमचा ऊस ऊस रानात ट्रॅक्टर फसला, वडून दोन आमचा वायर तुटला, एक दूस दूस शिंदे फुस फासला, ताणून ताणून सगळा वायर तुटला. पुढचं म्हणणार मी नाही म्हणणार, गाणं बदलले. रस्त्यावर आल्यावर आमचा टायर फुटला, एक 10,000ला आम्हाला घोडा लागला, एक दूस दूस शिंदे फुस फासला. तर असं सगळेजण आमच्या सगळे.
तर मित्रांनो, रात्रीच्या वाजलेत 11:30, 11:45चा वेळ झालेली आहे आणि आता आपण जेवण करण्यासाठी थांबलेलो आहोत.
हा, बोला आप्पा काहीतरी. हा, गाणं आप्पा, एक गाणं.
काहीतरी म्हणजे काय गाणं?
गाणं. गाणं, पोरांवर गाणं.
गाणं का आला का?
आजपर्यंत पोरांची फार जाळून जाळून फार पोरं मारून टाकली.
आला का सच्या? तू 12 वाजता बी मला त्या पोरांची जाळा गाणं म्हणतो. अरे मला सकाळनं हाना येतील ती. आमच्याच बरं माग लागला हात दोन बिगर लग्नाच्या पोरांनी.
लय वैताग दिलाय तुम्ही पोरायला. बिना लग्नाचे पोरं नुसते वैतागू वैतागू सोडले तर.
धन्यवाद धन्यवाद.
गाणं म्हण की थंडीचं. त्याला म्हणा की
अजून मग बिगर लग्नाचं आहेस का काय?
बाळा.
हा
तर मित्रांनो, आम्ही आलतो, कुठं आलतो आपण?
महूदला.
आज टाकली बघ, आज टाकली रील मर म्हणून, नाहीतर लगीन
आज आम्ही महूदला आलतो, महूद.
प्रतीक भैया यांची 50वी शाखा
तरी कर.
येस.
आज ओपन झाली.
येस.
त्यासाठी कार्यक्रमाला मी, आप्पा, अजिंक्य भैया,
उद्या खटाखट टाकाटक.
येस.
मोईन भैया, आमचा पालवे गुरुजी.
येस.
उद्या कारखान्यात आहे.
नाही चांगला आलं. बोल ना तू. अरे जवळ घेतलं थोडं. कोलोज आणला होता कोलोज.
अशा पद्धतीने कार्यक्रम संपला आणि आम्ही आलोय मंगलमूर्ती मिसळ हाऊसमध्ये. तर बघूया, खायची ना मिसळ?
हा हा, खायची.
खरं खोट?
हा, लय भूक लागली, खोटं बोलायचं नाही.
आज तू मुंडक्याने नाही नाही म्हणतोय आणि खायची तोंडाने म्हणतोय. अरे काय कसाच्या तू मुंडक्याने नाही नाही खायची, नाही नाही खायची, नाही नाही म्हणजे
खायचंय का नाही खायचंय?
पण एक तुम्हाला एक सांगू का?
मुंडक नाही. हा
तुम्ही पोरांच्या आजपर्यंत एवढी जाळवली बिना लग्नाच्या बरं का.
हा
थंडीत पार पोरं तुम्ही बोलून बोलून गरम केले बरं का.
बर बर. हा
पण पोरांना मी सांगितलंय, जिथं म्हातारं दिसन तिथं दोतार फिडून घ्यायचं.
अरे हे काय दोतार फेडा खाली वाकडा की काठी वाकडी सर्वच करतो. हा माझा नाद कर ना तू सच्या. काठी एका रट्यातच ती येताची असा वळवून टीन पुढच्या 31 डिसेंबर पतवर देणार ठुचीन. हा
करेक्ट कार्यक्रम करायचा.
करणार तू ये तर दोतार फेडाय म्हणून सांगतो.
हा, आम्ही करेक्ट बिना लग्नाचे पोरं कार्यक्रम करणार म्हाताऱ्याचा.
हा बिना लग्नाचेच कार्यक्रम करणार आणि असेच राहणार आणि मरणार. इंदुरीकर महाराज काय म्हणलं होतं?
असं काही होणार नाही, आमचं जमणार, आमचं लग्न होणार.
इंदुरीकर महाराज म्हणले होते, तो एकदा राहिला 25च्या पुढं की तो राहिलाच
म्हातारं झालं तरी आम्ही लग्न करणार.
नाही. नाही पुरे काय एवढे आता कुठे बी राहिलेत वर यार, शिकल्यात सवरत्यात तुम्ही बुमला हेंडता संडे नुसतं.
म्हाताऱ्याबरोबर तरणी पोरगी चालली पळून.
हा हे यांना कळतंय का मुंडग्यांना?
म्हातारा झाली तरणी पोरगी येईल की पळून.
कॅन्सल.
तू बस MPSCचा अभ्यास करीत 27-30 वर्ष होस तर. हा
टॉपची काढणार, टॉपची.
अरे वाळून चालला तवर अजून ते हडकं पांढरे दिसते ते.
अभ्यास करून करून वाळून चाललोय, पण टॉपची काढणार.
अंगाला राहिला ना मास तुझ्या. हा
टॉपची काढणार म्हणते बघ.
टॉपची काढणार, पोस्ट पण काढणार आणि पोरगी पण काढणार.
नाही पोस्ट काढशील पण पुरीचे इसर बाबा आता राहून दे.
कधी काढशील?
म्हणजे काय आमचे हालच होणार, हालच होणार आमचे, हेच म्हणायचंय.
हा. 100%.
हा, होऊन द्या, होऊन द्या.
तुला चिप्स खायचा का?
काय मी खाल्ली नाही.
मी मिसळ पण खाल्ली आणि बाजार आमटी पण खाल्ली. बाजार आमटी एकदम कडक होती आणि एकदम क्वालिटी होती.
आणि ते पिठलंय सोबत त्याच्या ठेचा, म्हणजे ते जी डिश आहे ना त्यांची बाजार आमटीची, ती खतरनाक आहे.
पिठलं पण होता, एक नंबर क्वालिटी, एक नंबर होते. हा, खतरनाक, खरंच एक नंबर लागली. साळमुख चौक आहे, साळमुख चौक आपण ते वेळापूरवरून निघलं की लोकांना माहीत असं सांगोल्याला जाताना साळमुख चौक लागतो. तर त्याच साळमुख चौकामध्ये मंगलमूर्ती मिसळ अँड भेळ मिसळ आणि बाजार आमटी, बाजार आमटीची क्वालिटी एक नंबर आहे. नक्की कधी आलात तर भेट द्या मित्रांनो. ते बघा आमच्या आप्पा आतमध्ये आहेत. आप्पा कुठे आहेत? आप्पा थांबा, हे बघा आप्पा, कसा आहे आप्पा? हे बघा आप्पा,
आपण नाही येत आता, आपण मुक्काम करणार.
हे आप्पा. नाद करायचा पण आप्पाचा नाही करायचा.
तर मित्रांनो, आत्ता मी आलेलो आहे. आप्पांनी मला घरी सोडलं आहे. रात्रीचे साधारण वाजलेले आहेत 12 वाजून गेलेले आहेत, 12 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. तर आता घरी आलो आहे आणि आत्ता आप्पासोबत भांडणं करायचा विषय असा होता की सध्या आप्पा जे आहेत तरुण पिढीला खूप मोठ्या प्रमाणावरती ट्रोल करत आहेत आणि खास करून जे बिना लग्नाचे मुलं आहेत त्यांना तर लईच ट्रोल चालू आहे.
वय चाललं निघून कर लग्नाची घाय, वय चाललं निघून कर लग्नाची घाय. ह्या वर्षात लगीन तुझं होईल का नाय, ह्या वर्षात लगीन तुझं होईल का नाय, ह्या वर्षात लगीन तुझं होईल का नाय. काळी कासना बाबा धरतीचा पाय, काळी कासना बाबा धरतीचा पाय. उपाशी मेल्याशिवाय पर्याय नाय, उपाशी मेल्याशिवाय पर्याय नाय, उपाशी मेल्याशिवाय पर्याय नाय.
आत्ता गाणं ऐकलं असेल तुम्ही, अशा पद्धतीने ट्रोलिंग करतात आप्पा, त्यामुळे आप्पासोबत भांडणं केलेत. विषय एवढाच आहे, असं ट्रोल नको आहे करायला आपल्याला, आपल्याला असं जाळवायचं चुकीचं आहे. पण म्हातारं काय सुधरत नाही आणि म्हणून म्हाताऱ्याला थोडासा त्रास द्यावा म्हणलं, म्हणून भांडणं केलेत. आप्पाची चांगली हवा काढली फक्त तुमच्यासाठी. तर आजच्या या ब्लॉगला याच ठिकाणी थांबूया. म्हातारा आपलंच आहे, समजून घेऊया. कुठं काय धोतार फेडून नका घेऊया, म्हणजे झालं. नाही तर बिना धोतराचं पळत सुटायचं.
32 वर्षाचा झाला नमुना, अहो अजून तरी, अहो अजून तरी, अहो अजून तरी लग्न जमाना, कुणी गळ्यात पडाना, कुणी पाहुणा.